भारतात जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन मुलांसाठी योग्य संघटन असून बालविवाह मुक्त देश करण्यासाठी प्रयत्नशील आहे. भारतात सव्वीस राज्यात चारशे अठरा जिल्ह्यांमध्ये काम करीत आहे. त्यात धुळ्यातील सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेचाही समावेश आहे. संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणीस बालविवाह थांबवले आहेत. स्वातंत्र्यानंतरही बालविवाहाचे प्रमाण जास्त असल्याची खंत संस्थेच्या अध्यक्ष मीना भोसले यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. पत्रकार परिषदेप्रसंगी मीना भोसले यांच्या समवेत जयश्री ठाकूर, सत्यम भोसले, सिद्धांत बोरसे उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना भोसले म्हणाले की, सत्तावीस नोव्हेंबर बालविवाह दिवस साजरा करण्यात येतो. या मोहिमेची सुरुवात जस्ट राईट्सने करून दिली. बालविवाह रोखताना पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी, महिला बाल कल्याण विभागाचे अधिकारी, चाइल्ड हेल्पलाईनचे प्रतिनिधी सामूहिक कारवाई करतात. कुटुंबांकडून प्रचंड विरोध होतो, परंतु नियमबाह्य काम होत असेल तर त्याला विरोध केला गेला पाहिजे, असे मतही भोसले यांनी यावेळी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. दोन हजार तीस पर्यंत भारत बालविवाह मुक्त करण्याचा संकल्पही यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव मीना भोसले. मी सप्तशृंगी बौद्धिशा महिला संस्थेचे अध्यक्ष आहे. तर सप्तशृंगी महिला संस्था जी आहे अ, त्याच्यात अ, आज आपण अ, बालविवाहमुक्त भारत अभियान राबवत आहे. तर त्या अभियानाचा नेमका उद्देश काय आहे यासाठी आपण प्रेस घेतलेली आहे. संपूर्ण भारतामध्ये अ, बालविवाहाचं प्रमाण हे खूप मोठं आहे आणि त्यासाठी जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही संस्था अ, भारत लेवलला काम करते आहे. आणि ह्या संस्थेअंतर्गत अठ्ठावीस राज्य ज्याच्यात बालविवाहाचं प्रमाण मोठं आहे ते समाविष्ट आहेत आणि सत्तावीस राज्यात चारशे अठरा जिल्हे, त्याच्यातले धुळे एक आहे. जस्ट राईट फॉर चिल्ड्रन ही सामाजिक सं- संस्था जी आहे ती मुलांचे नेमके प्रश्न, त्यांच्या प्रगतीतील अडथळे आणि बालविवाह असे मुलांच्या बाबतीत विषय घेऊन काम करते आहे. आणि आजपर्यंत त्यांनी खूप सारे अ, बालविवाह थांबवले, बालविवाहाचा आकडा काढला, अ, ते अ, मा- नंतर ते केंद्र शासनाला दिला. आणि क- एवढंच नाही, राजस्थानमध्ये जेव्हा यांनी सादर केलं की अक्षय तृतीयाच्या मा- मुहूर्तावर आपण बघतो बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात, तर राजस्थानमध्ये त्यांनी एक प्रेस नोट अ, अ, जारी केली होती. ती अशी होती की जर एखाद्या गावात बालविवाह होत असेल तर त्या बालविवाहाला गावातला सरपंच हा जो आहे तो कारणीभूत आहे. आणि ते त्यांचं जी नोट होती ती शा- शासनाने, राज्य सरकार जे आहे राजस्थान सरकारने अ, आपल्या कायद्यात आणली आणि बालविवाह अ, विरोधी कायदा जो बनला त्याच्यामध्ये जस्ट राईट फॉर चिल्ड्रनने ज्या ज्या गोष्टी मांडल्या होत्या त्या गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे हा कायदा बनण्यामागे जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या सामाजिक संघटनेचं खूप मोठं योगदान आहे. आणि आताच काल सत्तावीस नोव्हेंबरला अ, बालविवाह विरोधी दिवस म्हणून केंद्र शासनाने संपूर्ण भारतभरात शासकीय कार्यालयात, अशासकीय कार्यालयात, सर्वसामान्य जनतेत सगळीकडे बालविवाहमुक्त भारतची शपथ घेण्यात आली आणि याचं श्रेय जे जातं ते सुद्धा जस्ट राईट फॉर चिल्ड्रन या संघटनेला जातं आणि या संघटनेचे आम्ही प्रतिनिधी म्हणून काम करत आहोत. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे, समाजातील प्रत्येक घटकाने बालविवाहमुक्त भारत करण्यासाठी प्रयत्न केले तरच आपला जिल्हा, आपलं राज्य, आपला देश बालविवाहमुक्त होईल. आपलं एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, सन दोन हजार तीस पर्यंत संपूर्ण भारताला बालविवाह मुक्त करायचं आहे आणि त्यासाठी जेव्हा जनतेतील प्रत्येक व्यक्ती सहभागी होईल तेव्हाच हे शक्य होईल. महत्त्वाचं म्हणजे आपण ही जनजागृती आदिवासी पाडे असतील, सर्व प्रकारच्या सा ज्या सामाजिक संघटना असतील, अगदी दुर्मिळ वस्ती असतील त्या वस्तीपासून तर शहरापर्यंत जिथे जिथे बालविवाहाचं प्रमाण आहे तिथे तिथे आपण जनजागृतीसाठी कार्यरत आहोत. जर कोणाला बालविवाह होतो असं आढळून आलं त्यांनी सप्तशृंगी महिला संस्थेला कॉल करा किंवा दहा अठ्ठ्याण्णव या टोल फ्री नंबरवर कॉल करा. बालविवाह हा शंभर टक्के थांबवला जाईल. म्हणून तुमचं सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.